आणि ओली सरकारला हादरवणाऱ्यामध्ये एक प्रमुख नाव होतं, ते म्हणजे sudam gurung. हे sudam gurung नेमके कोण आहेत जाणून घेऊया. छत्तीस वर्षीय युवा नेता आहेत. यांच्या एका आवाहनाने नेपाळची तरुणाई जी आहे ती रस्त्यावर आलेल्याचं पाहायला मिळालं. तर नेपाळच्या gen z चळवळीमागचा हा एकमेव चेहरा, महत्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. गुरुंग यांनी तरुणाईला एका व्यासपीठावर आणलं, एक मंच दिला त्यांच्या विचारांना. आठ सप्टेंबरला instagram द्वारे त्यांनी आंदोलनाचं आवाहन केलं. म्हणजे पुन्हा एकदा social media च्या माध्यमातून हे आवाहन करण्यात आलेलं. अवघी तरुणाई रस्त्यावर उतरली आणि सरकारला अक्षरशः हादरवून टाकण्यात आले. गुरुंग पूर्वी event management मध्ये कार्यरत होते. त्यांची थोडीशी पार्श्वभूमी देखील आपण बघूया. सुरुवातीच्या काळात पार्ट्यांमध्ये रमणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. मात्र एक घटना घडली दोन हजार पंधरा मध्ये, भूकंप आला नेपाळमध्ये आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. त्यांचे विचार बदलले, त्यांचं वागणं बदललं. नंतर त्यांनी स्वतःला मानवतावादी कार्यासाठी वाहून घेतलं. hami nepal या संस्थेची त्यांनी स्थापना केली. गुरुंग यांनी nepo babies आणि देशातल्या उच्चभ्रूंना लक्ष्य केलं आणि एक प्रकारे युवा पिढीला त्यांच्या संवेदनांना, भावनांना त्यांनी हात घातला आणि हे आंदोलन जे आहे ते आपल्याला बघायला मिळालं. दरम्यान या सगळ्या अनुषंगाने नेपाळमध्ये नेमकी जी स्थिती निर्माण झाली, जे पंतप्रधान आहेत ज्यांना आता पायउतार व्हावं लागलंय kp sharma oli यांचं नेमकं कुठे चुकलंय, या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण केलं आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक shailendra deolankar यांनी. बघूया.
केपी ओली यांचं सगळ्यात मोठं फेल्युअर हे मला असं वाटतं intelligence failure आहे. जर केपी ओली यांचं सरकार होतं, होम मिनिस्टर आहे, सगळं आहे, असं असतानाही हे जे आंदोलन होतं जे पूर्ण नेपाळमध्ये एकाच वेळेला सुरू झालं, इतक्या ऑर्गनाइज संघटित पद्धतीने सुरू झालं आणि ज्या पद्धतीने हे आंदोलन टप्प्याटप्प्याने हिंसक बनत गेलं, मग त्यांचं संसदेवरचं हल्ला असेल, राष्ट्रपती भवनवरचा हल्ला असेल, पोलिसांवरचे हल्ले असेल, हे इतकं स्पॉन्टेनियस होऊ शकत नाही. त्यामुळे याच्यामागे एक ऑर्गनाइज विचार प्रवाह होता आणि तो ऑर्गनाइज विचार प्रवाह काय आहे हे आयडेंटिफाय करण्यामध्ये ओली सरकार यांना अपयश आलं. मला असं वाटतं की ते चीनच्या बरोबर त्यांची जी मैत्री आहे किंवा चीनचा जो प्रभाव आहे किंवा चीन धार्जिणं जे सरकार ओपी ओलींचं आहे याचा ओव्हर कॉन्फिडन्स हा त्यांच्याकडे होता की काय असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे त्याच्या ओव्हर कॉन्फिडन्सची किंमत ही त्यांना राजीनामाच्या रूपाने आता चुकवावी लागते आहे.